मी दीपाली तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. चला आता बागकाम करायला आलेले आहे, आता बागकामाला सुरुवात करते. नंतर आहे ना आता महत्त्वाची कामं झाली आहे, नाश्ता वगैरे झालेला आहे, आता बाकीचं आपण
चला तर थोडी ताजी ताजी मेथी घेऊन घेते. आपण स्वतः बनवलं ना की असं आपल्याला ताजं ताजं खायला मिळते, म्हणजे स्वतः उगवलं की घरी. आणि त्याच्यानंतर थोडंसं बागकाम करते. बागकामामध्ये बराचसा वेळ माझा जात असतो, पण आहे ना खूप आनंद मिळते. आता तर थोडं ऊन झाल्यावर येते ना, म्हणजे आपल्याला छान अशी हिवाळ्यातली ऊन खूप उपयुक्त असते आपल्यासाठी, त्याच्यामुळे पण बरेच आजार लांब राहू शकतात. आजकाल ऊन खूप कमी आपल्याला मिळते अशी घ्यायला, म्हणून मग त्याच्यानंतर बागेमधून फुलं आणल्यानं छोटासा असा गजरा करून घेते, कारण हे फुलं मला बियासाठी ठेवायचे होते, पण पहिले लावून घेतलं आणि मग नंतर तेच फुलं बियासाठी ठेवणार आहे. मग थोडीशी आपल्या घरातली थोडी साफसफाई हे सर्व आवरून घेते मी. आणि दररोजही किती काढलं ना तरी धूळ कुठून येते काय माहीत, दररोज धूळ निघते झटकून घेतलं तरी पण. आणि ह्या कामाला आपला बराचसा वेळ आपल्याला द्यावा लागते दररोज, पण तरी धूळ येतेच घरामध्ये. नंतर आहे ना मी थोडीशी भाजी वगैरे चिरून घेते, कारण मुलगी यायच्या आधी मला आहे ना स्वयंपाक वगैरे करून घ्यायचा होता. आणि बागेमध्ये थोडीच वली हळद निघालेली आहे ना, त्याचं मला लोणचंसुद्धा करायचं होतं. ते पण सोप्या पद्धतीने करणार आहे, कारण ते काही जास्त दिवसासाठी नाही करणार आहे मी, 1-2 दिवस टिकेल असंच करेल. आणि बघा बागेमध्ये थोड्या थोड्या गोष्टी जरी आपण लावल्या ना आपल्याला किती उपयोगाला येते, फुलं मिळतात. आणि त्याच्या याच फुलांपासून मला बी करायचं होतं म्हणून मी फुलं तोडून घेतले होते आज. आणि ही हळद आहे ना थोडीशी मी दुधासाठी आहे ना वाळू घालणार आहे, मुलांना दूध देते त्याच्यासाठी टाकायला आहे ना खूप उपयुक्त असते. आणि घरची तर खूपच छान असेल, आरोग्यासाठी हळद ही खूप गुणकारी असते. आणि हेच मी तयारी करत होती इथं बसून. एकदा घेतलं ना सर्व प्रकारचे आपल्याला जे लागते भाजी कांदा वगैरे सर्व एकदाच चिरलं ना परत परत हातामध्ये घ्यावं लागत, म्हणून इथं मी सर्वच घेऊन आली होती. आणि पहिले मी हळद बारीक करून घेतली आणि तिथे तुम्हाला आता लोणचंसुद्धा दाखवते मी कसं करते. थोडंसंच करणार आहे मी आणि ते भरपूर असे मसाल्याने वापरणार आहे, कारण मला खूप दिवस तर काही ते ठेवायचं नव्हतं, 2 दिवसाचं संपेलं एवढंच होतं ते. बघा तिखट घेतले, धने पावडर घेतली, थोडंसं मीठ घेतलं आणि थोडंसं आपण आहे ना याच्यात आपली मोहरीची डाळ असते ना ती टाकली, थोडंसं लिंबू पिळून टाकला आणि थोडासा गूळ टाकला. बघा गूळ पण एकदम अगदी कमीच टाकला आणि नंतर छान असं तेल गरम करून या मसाल्यामध्ये टाकलेलं आहे, थोडंसं हिंग टाकला आणि सगळं आता मिक्स करून बघा खूप छान असं लोणचं तयार होईल आहे. आणि नंतर आहे ना मी दुपारच्या वेळेला किंवा असं काही करायचं असलं ना तर मनामध्ये आला तर करत असते. जुन्या कपड्यांचा भरपूर आपण उपयोग करू शकतो. आणि इथं माप घेऊन पाहत होते मी, मला आहे ना एका बकेटला स्टूलसारखं बनवायचं होतं. अशीच जर बकेट आपण वापरली ना तर चांगली नाही वाटणार. बघा अशी पट्टी फोल्ड करून नाळ्यासाठी दोन्ही साईडने ठेवणार आहे. आणि बकेट आहे ना ती प्लास्टिकची खूप जास्त चांगली पण असते, म्हणजे खूप दिवस टिकते स्टूल म्हणून आणि कितीही वजन पेलू शकते अशी असते ती. म्हणून म्हटलं असं छान असं त्याचा उपयोग होईल, अशी बकेट ठेवली तर चांगली नाही दिसणार, म्हणून दोन्ही साईडने मी असे नाळे लावून घेतलेले आहे.
हा असं कापड आहे ना, म्हणजे या साईडने कशी फोल्ड करून घ्यायची आणि एक फोल्ड या साईडने करायची. या दोन्ही ह्याच्यात असे नाळे टाकून घ्यायचे, नाळे टाकायचे दोन्ही ह्याच्यात. सर्व झाल्यावर दाखवते. आणि आता एक शिलाई आहे ना अशी मारून घेणार आहे मी.
बघा एखादा लोड कसं दोन्ही साईडनं असे असते ना, तशाच पद्धतीने असे नाळे टाकले आणि हे दोन्हीकडनं पॅक करेल, छान असा स्टूल होईल. आणि आपला स्टूल खूप गोष्टीसाठी उपयोगाला येतच असते, बसण्यासाठी उपयोग आहे, शिलाई मशीनसाठी सुद्धा चालवण्यासाठी हा उपयोगही पडेल. याच्यावर एखादी उशी वगैरे ठेवली ना तर अजूनच छान वाटेल हे, अशी गोल वगैरे उशी असली तर. आणि दोन्ही साईडनं मी इथे असे बांधून घेत होते. अशा छोट्या छोट्या गोष्टी केल्याने आपले काम सांभाळून तर आपल्यालाच आपला खूप आनंद वाटत असतो सर्व गोष्टी करण्यामध्ये. आणि ते झाल्यावर तर आपल्याला खूप जास्त हे वाटते, कधी मी याचा उपयोग करणार आहे असं होत असते. म्हणून हे छोट्या छोट्या गोष्टी आणि बनवायला पण अगदी सोपं आहे, कोणीही बनवू शकेल, इतका सोपा आहे हा. अशाच छोट्या छोट्या गोष्टी मी करत असते. नंतर ह्या स्टूलचा उपयोग मी घेऊन तुम्हाला दाखवते छान असा. आणि बघा छान असा असं बसण्यासाठी तर हा उपयोग येईल आणि शिलाई मशीनवर मला शिवण्यासाठी सुद्धा उपयोग येईल. याच्यावर एक उशी वगैरे ठेवून घेईन मी. बघा असं सगळ्या साईडनं बघा असं खूप छान झाला. तुम्ही कापड कोणताही जुना वापरू शकता, जसं छान कापड लावला आणि तसा हा छान दिसणार आहे. मी इथे ह्या ड्रेसचा एका जुना कापड होता तोच लावला. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला कसा वाटला हा उपयोग नक्की सांगा.